नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी, तर त्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आणि आता आपण चाललोय देवलात खालती, तर तिथे तुम्हाला समजेलच काय काय होते, तर आपण तिथेच भेटू. तर मित्रांनो, ही दिंडी ना मोऱ्यावरून येते इथे आणि इथे पालखी आहे आणि आता ही इथूनच पिरवाडच्या साईडला पण जाणार आहे, पण आपण तिथपर्यंत सोबत नाही जाणार आहे, आपण इथपर्यंत सोबत आहे.
ए डापणे. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलोय आणि मगाशी इथे खूप गर्दी होती, प्रमाणाच्या बाहेर गर्दी होती आणि आता इथे गर्दी नाही म्हणून मी तुम्हाला दाखवायला आत आलोय. पांडुरंग आणि रखुमाईची प्रतिमा इथे, ही पालखी आहे इथे. आता आपण मंदिराच्या बाहेर जाऊया आणि बाहेर तुम्ही बघू शकता की किती म्हणजे गर्दी जमली आहे. अरे वा वा वा.
आई या प्रकारे घामवलेली आहे आमची. तर गाईज आता मगासारखी परत देवळात गर्दी होणार आहे. तेव्हा व्हिडिओ काढता आली नाही की खूप धक्काबुक्की चाललेली, पण नंतर मी तुम्हाला दाखवलं की म्हणजे जेव्हा गर्दी नव्हती पण लाईट गेलेली आहे सध्या, तो सर्व काळोखात आहे आतमध्ये. आता परत गर्दी होईल तिथे. आली मगासपासून टाइमपास केला आणि आता लेट आली. डबऱ्या कुठे आहे? डबऱ्या स्पॉटेड. हे देवेणी काकीचे पप्पा आणि हा देवेणी काकीच्या आजीचा मंदिर आहे इथे. देवेणी काकीच्या आजीला शोधायला लागेल. देवेणी काकी इकडे या बागा. ही देवेणी काकीची आई. हे मंदिर यांचंच आहे. हे आमचे पप्पा. तुमच्या पप्पाने मी मगाशी घेतलं. कोण? आई ग रडला. कोण आहे ते? ओ काकी इंट्रोडक्शन द्या.
हा आमचा समर्थ,
कोणाचा पोरगा?
मनालीचा माऊलीचा भाऊ समर्थ.
माऊलीचा भाऊ. नाव काय? नाव काय?
समर्थ.
समर्थ. माऊली, माऊलीचा भाऊ समर्थ. आई रडला रडला. तुमच्या इथं नाही राहायचंय त्याला. तो इशिकाचा भाऊ यश, तो काम करतोय बोलल्यावर. विठ्ठल भक्त.
आता लगेच नाही,
माझी वाट बघत होती.
लेट आली त्याला काय
तयारी खूप लवकर झाली ना. असू दे, आम्हाला चालते. मित्रांनो तुम्ही गर्दी पाहू शकता इथे. समर्थ इकडे बघ.
जय जय रामकृष्ण.
नाही, त्याला बघायचंच नाही.
आषाढी एकादशीला सर्वांना हार्दिक
त्याला ते तुमच्या गळ्यातलंच खायचंय. समर्थ
आदिनाथ
आम्ही आलोय
वारीला आणि वारीला येता येता आम्ही सगळे केळ्याची पिशवी भरली बबिताने.
केल्यांची पिशवी भरलेली आहे.
काय माणसं
दाखव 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 दाखव, हे बघा.
ही बघा, ही बघा, हे सगळा प्रसाद आम्ही गोळा केला. अजून आम्हाला जीवनमुक्ती धामपर्यंत जायचंय, तोपर्यंत चार पिशवी होतील.
देवेनी का किंवा बोलणार यावर?
काय रुपये काय घरी जाऊन खातात कसं
पॉइंट टू बी नोटेड. तर मित्रांनो आता ही दिंडी पिरवाडच्या साईडला जाईल. आता इथून निघणार, ही मोऱ्यावरून इथे येते. आता मी दिंडीसोबत थोड्या अर्ध्यापर्यंत चाललोय, नंतर आम्ही तिथून रिटर्न जाणार. ही आई काय नुसती चचाव चचाव.
ए अशी काय ग, बरोबर येणार. काय बघ जायचंय काय तिकडं? बाई हाय.
आम्ही आलो रिटर्न.
पुराला साड्या घ्यायला कशा पुराला साड्या घ्यायला जमत नाही आणि पालखीला जमत नाही बायका.
हा बोला बोला.
अशा या आहे बायका, या साड्या घ्यायला इकडे तिकडे दोन तास घालवतील.
नाही तर काय समजत नाही तुम्हाला.
नाही तर काय आणि इथे पालखीला जायला नको. हे असलं या या वारीला आल्या का भांडणं करायला आल्या म्हणून यांना न्यायचा नाही कुठं.
बाई आमच्या कामात या.
या अशा आहे बायका. या इथपर्यंतच बऱ्या बोरी नाक्यापर्यंत.
आता आम्ही नंतर जाणार पिरवाडला.
आम्ही आता नंतर जाणार आहे पिरवाडला जीवनमुक्ती धाम. नक्की केगावला का पिरवाडला नक्की ठरव.
पिरवाड
नाही आता ही केगाव ती पिरवाड बोलली हो बोललो.
पिरवाडला. आता मी परत देवळात आलोय आणि आता लाईट आलेली आहे. आता मस्तपैकी फोटो बिटो काढणार माझी आई. आमची मोऱ्यावरची मंडळी जरा लेट झाली आहे, पण जास्त नाही लेट झाले म्हणून. ए बाई आले माझ्या गुलू मंडळी आली, मोल्यावरची मंडळी आली. या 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 ए आता कुर्ता बाहेर आहे, उलटा फिर रे. हा आता मी निघते घरी जायला आणि पाऊस लागलाय थोडा शिरशिरायला. त्यानंतर आम्ही जेवणार आणि मग जाणार पिरवाडला देवऱ्यानी.
अरे देवरान
सेवा करते काकी. काय नाही काकी, त्याच्या आधीच मी तुमची घेतलेली आहे व्हिडिओ. हा, केळीच्या सालाजवळ बघ. चाफ्याचा फूल फूल चाफ्याचा फूल. मृणाली काम करताना भेटली आम्हाला. मृणाली इकडे बघ. तर मंडळी, या प्रकारे आपण आता पोहोचलोय घरी आणि आपला ब्लॉग इथेच एंड होते. So bye.